पुण्यात महायुतीतले वाद दिवसेंदिवस चिघळत आहेत. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर आता शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांच्यावर कारवाई होणार असल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. या चर्चेबाबत धंगेकर यांनी पहिल्यांदाच स्पष्ट भूमिका मांडली आहे. सुरुवातीला गुंड निलेश घाबळ प्रकरणावरून धंगेकरांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर निशाणा साधला होता. त्यानंतर जैन बोर्डिंग जमीन प्रकरणात त्यांनी मोहोळ यांच्यावर जमीन बळकावल्याचा आरोप केला. या आरोपानंतर पुण्यात महायुतीतील तणाव टोकाला पोहोचला आहे. भाजप नेत्यांनी या प्रकरणाची तक्रार एकनाथ शिंदे यांच्याकडे केली असून युती वाचवण्यासाठी धंगेकरांवर कारवाई होणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान धंगेकर यांनी सोशल मीडियावरून या सर्व दाव्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणाले, शिवसेना हा बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा पक्ष आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या सैनिकावर शिंदेसाहेबांनी कधीच कारवाई केली नाही. मला विश्वास आहे ते माझ्या मागे उभे राहतील. जैन बोर्डिंगच्या जमिनीवरील अन्याय संपेपर्यंत माझा लढा सुरू राहील. तुम्ही कितीही कटकारस्थाने केली तरी हा रवी धंगेकर मागे हटणार नाही. ते म्हणाले, प्रत्येक पुणेकराने जागृत नागरिक म्हणून चुकीविरोधात बोललं पाहिजे. युती धर्म किंवा आघाडी धर्म यापेक्षा आधी पुणेकर धर्म पाळा, कारण येणाऱ्या पिढ्या विचारतील, ते लुटत होते तेव्हा तुम्ही काय करत होतात. सध्या पुण्यात भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष शिगेला पोहोचला असून शिंदेगट धंगेकरांवर खरोखरच कारवाई करतो का हे पाहणं आता उत्सुकतेचा ठरणार आहे.